आणि ते संप्रदाय जे आहेत तर ते म्हणजे वारकरी संप्रदायाचे एक एक ज्याला काय म्हणतो प्रमाण घेऊन किंवा एक एक त्यांचा विचार घेऊन संप्रदाय ते तयार झालेले आहेत. तर विदर्भातले गुलाबबाबा होऊन गेले. गुलाबबाबा म्हणतात, मी वारकरी संप्रदायाचा नाही, पण वारकरी संप्रदायासारखा शाना संप्रदाय जगाच्या पाठीवर मी पाहिलेला नाही. आणि एक वेळ असा येईल की वारकरी संप्रदायाचं तत्त्व जे आहे संपूर्ण विश्वाला आणि जगाला पटेल आणि वारकरी संप्रदायाचा आदर्श घेऊन ही ध्वजा जी आहे पताका ती मानाने अशी जगामध्ये डोलल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची प्रत्येक वेळेला काय आहे प्रत्येकाची संकल्पना सांगितलेली आहे आणि श्रेष्ठ पंथ आहे. शासनाने ही वाढती लोकसंख्या पाहता अनेक संप्रदायातली लोक वारकरी संप्रदायामध्ये यायला लागलेली आहेत आणि म्हणून जगद्गुरू तुकोबाराय असतील, माऊली ज्ञानोबाराय असतील, सावता महाराज, गोरोबा काका, नामदेव महाराज आदी करून संतांच्या पालख्या चाललेल्या आहेत आणि दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढती आहे. तरी अन्न वस्त्र निवारा याची तर शासनाने काय करावी, सोय करावी. पण यावर्षी खऱ्या अर्थानं वारीमध्ये महाराष्ट्र शासनाने मोठमोठे पेंडाल उभं केले आणि वारकरीची व्यवस्था करून दिली. पिण्याच्या पाण्याची अडचण पडली नाही, वाहतुकीची अडचण पडली नाही, राहण्यासाठी वारकरीची व्यवस्था केली. आणि बारकाईने आपण जर पाहिलं तर किती जरी वारकरी आले तरी सरकार जरी असलं तरी पण त्या ठिकाणी जनतेपुढं हात टेकवत असतं. तरी पण यावर्षी पंढरपूर क्षेत्रामध्ये अतिशय स्वच्छता पाहायला मिळाली. दिंड्या प्रदक्षिणेच्या वेळेला शासनाचं नियोजन चांगल्या पद्धतीचं झालं आणि भविष्यकाळामध्ये रस्ता रुंदीकरण वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या अधिकारातल्या आहेत, जशी जशी अडचण पडेल त्या त्या पद्धतीने शासनाने वारकऱ्याला.